एंटरटेनमेंट चॅनलच्या माध्यमातून धुळ्याच्या कलावंतांची भरारी, अक्षय ठाकूर यांच्या पत्रकार परिषदेतून माहिती. दिनांक 3 फेब्रुवारी 2024ला हिरेभवन येथे यदा कदाचित रिटर्न्स हे नाटक सादर होणार असून उपस्थित राहण्याचे पत्रकार परिषदेतून आवाहन. याबाबत अधिक वृत्त असे की कोणत्याही प्रकारचे अश्लील आक्षेपार्ह कंटेंट नसलेले आणि संपूर्ण कुटुंबासाठी असलेले बझफ्लिक्सएन्टरटेन्टमेंटचॅनलच्यामाध्यमातूनधुळ्याच्या कलावंतांनी भरारी घेतली असून अक्षय ठाकूर हे बझफ्लिक्सचे मुख्य कार्यकारी अधिकारी असून ते मूळचे धुळ्याचे आहेत. मुंबईत हिंदी चित्रपट नाट्यसृष्टी गाजवणाऱ्या अक्षय यांनी धुळ्याची ओळख जागतिक पातळीवर नेण्यासाठी धुळ्यातून बझफ्लिक्सचा शुभारंभ केला आहे. धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात घेतलेल्या पत्रकार परिषदेत बझफ्लिक्सचे CEO Akshay Thakur, मुख्य सर्जनशील अधिकारी रुपेश प्रकाश, किशोर नामदेव ठाकूर, धुळे जिल्हा नाट्य परिषदेचे प्रतिनिधी सुजय सुरेश भालेराव, राहुल बागुल आदी या ठिकाणी उपस्थित होते. तर या पत्रकार परिषदेला बझफ्लिक्स बद्दल माहिती देताना अक्षय ठाकूर यांनी सांगितले की संपूर्ण कुटुंबातील हा OTT platform असून बझफ्लिक्स याच्या माध्यमातून वेब सिरीज, फिल्म्स, कार्टून रसिकांना पाहता येतील. दुबई येथे राहणारे समीर शियान हे या चॅनलचे फाउंडर आहेत. तर दिनांक 3 फेब्रुवारी 2024 रोजी धुळे शहरातील हिरे भवन या ठिकाणी यदा कदाचित रिटर्न्स हे नाटक येत असून नाट्य रसिकांनी नाटकाचं तिकीट घेतल्यानंतर बझफ्लिक्सचे एका वर्षाचे सबस्क्रिप्शन मोफत मिळणार असल्याचे त्यांनी पत्रकार परिषदेतून सांगितले. तर भारतासह 7 देशात हे चॅनल दिसणार असून बझफ्लिक्सच्या माध्यमातून आम्ही 2 वेब सिरीज बनवल्या असून सध्या हिंदी भाषेतील कार्यक्रम या चॅनलवर दाखवण्यात येणार आहेत. लवकरच प्रादेशिक भाषांमधील नाटकं सिरीज दाखवण्यात येतील. धुळ्यातील स्थानिक कलावंतांना देखील आम्ही प्राधान्य देऊ. त्याबरोबरच धुळे आणि जवळपासची लोकेशन शूटिंगसाठी वापरणार असल्याचे त्यांनी पत्रकार परिषदेतून सांगितले. तर त्यातून धुळेची ओळख सर्वदूर होईल असे देखील त्यांनी सांगितले. तर बझफ्लिक्सचे एका वर्षासाठी सबस्क्रिप्शनसाठी 403 रुपये रसिकांना मोजावे लागतील असे देखील त्यांनी सांगितले. तर नाट्य परिषदेचे प्रतिनिधी सुजय भालेराव म्हणाले की खूप वर्षानंतर धुळ्यात नाटक येत असून धुळेकरांनी त्याचा साथ द्यावी, धुळेकरांनी याचा लाभ घ्यावा, नाटक बघण्यासाठी उपस्थित राहावे असे देखील त्यांनी आवाहन केले.
पण असं कंटिन्युअसली नाटक येणं हे आपण बघितलेलं नाहीये. तर सगळ्यात पहिले तर अक्षयजी अशी काहीतरी हिंमत करून एक नाटक आणतायत, तर आपण धुळेकर म्हणून त्यांना सपोर्ट केला पाहिजे अशी एक भूमिका आपण मांडतोय. तर नियामक मंडळ सदस्य जे आहेत आपले चंद्रशेखरजी पाटील आणि अखिल भारतीय नाट्य परिषद शाखा धुळे याचे अध्यक्ष सुनील श्री नेरकर यांचा याला सपोर्ट आहे सगळ्या गोष्टीला. आणि सांस्कृतिक चळवळ वाढावी म्हणून नाट्य परिषद धुळे शाखा ही नेहमी कलावंतांना सपोर्ट करत असते. तसंच आपण अक्षयजी आपल्या धुळ्यातलेच आहेत, तर मी एक आवाहन करेन धुळेकरांना या माध्यमातून की आपण जास्तीत जास्त तिकीट खरेदी करून इथे आपण नाटक बघावं. आणि बसफ्लिक्स ही जी गोष्ट आहे ती निखिल अक्षयजींनी मांडलेली आहे, ती आपण जास्तीत जास्त तिथे समजून घेण्याचा प्रयत्न करूयात, कारण की तिथे एक त्याला प्रॉपर अजून ते डिस्प्ले करते की कशा पद्धतीने ते वर्क करतं. आणि अजून महत्वाची गोष्ट त्यांनी सांगितलं की जे लोक याचं तिकीट खरेदी करणार आहेत त्यांना ते वर्षभराचं एक सबस्क्रिप्शन त्यांच्याकडून मोफत देऊ करत आहेत. आणि अजून काही ज्या इन फ्युचरच्या गोष्टी आहेत त्यांनी त्या मांडल्याच आहेत. तर नाट्य परिषदेकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि अशाच पद्धतीने नाट्य परिषदेकडून नेहमी सहकार्य असेल.
हे जे नाटक आहे हे बरंच जुनं नाटक आहे. आता नवीन जे नाटक आहे यदा कदाचित रिटर्न्स, म्हणजे आपण जसं म्हणतो पार्ट 2, या नाटकाने बऱ्याच कलावंतांचं आयुष्य घडवलं आहे. संजय नार्वेकर, भरत जाधव, मकरंद अनासपुरे यांनी सुरुवात केली आहे नाटकाची यदा कदाचित ऑल the best. हे चंद्रलेखाचे नाटक होते. संतोष पवारांनी नंतर हे नाटक कंटिन्यू केलं आहे. खूप छान कॉमेडी नाटक आहे, पूर्ण फॅमिलीला बघण्यासारखं नाटक आहे. अक्षयने सुरुवात केलेली आहे. बऱ्याच वर्ष आम्ही सुजय आम्ही धुळे शहरामध्ये नाटक मागवायचा प्रयत्न केला. नाटकही धुळ्यामध्ये चांगला रिस्पॉन्स मिळाला होता. पण आता सध्या जसं म्हणतोय आपण की वेळेअभावी नाटक बघायला लोक येत नाही, पण नक्कीच अक्षयला आमचा सपोर्ट आहे. आणि अक्षय आणि सुजय आम्ही सगळे तिघेही मिळून धुळे शहरात परत सांस्कृतिक चळवळ चालू व्हावी यासाठी प्रयत्न करणार आहे. आमच्या वतीनेही आम्ही तुम्हाला आवाहन करतो की तुमच्या उद्याच्या पेपरांमध्ये ही सगळी बातमी चांगली प्रसिद्ध करावी आणि धुळे शहरातील नाट्यरसिकांना हे नाटक बघण्यासाठी आवाहन करावे.
त्यांना आपल्या लोकप्रिय दैनिकात तसेच इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये प्रसिद्धी द्यावी आणि अक्षय ठाकूर यांना धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे उपाध्यक्ष अतुल पाटील, मनोज गर्दे तसेच सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने तुमचं शुभेच्छा आणि अभिनंदन. आणि आजची दिवस संपला.
रेडी. नमस्कार, मी अक्षय ठाकूर. येत्या 3 फेब्रुवारीला हिरे भवन येथे यदा कदाचित रिटर्न या नाटकाचा प्रयोग होणार आहे. तरी मी या माध्यमातून सर्व धुळेकरांना ही विनंती करतो की सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने त्या नाटकाला उपस्थित राहावं आणि नाटकाचा आनंद घ्यावा. आणि या नाटकाचं तिकीट घेतल्यानंतर बसफ्लिक्स या OTT चॅनलचं एका वर्षासाठीचं सबस्क्रिप्शन जे आहे ते तुम्हाला फ्री मिळणार आहे. आणि बसफ्लिक्स चॅनलवर कंटेंट काय आहे, बसफ्लिक्स काय आहे, त्याबद्दलची सगळी माहिती नाटकाच्या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना उपलब्ध करून देणार आहे. तर जास्तीत जास्त संख्येने तिथं उपस्थित राहावं आणि नाटकाचा आनंद घ्यावा ही विनंती.